शिवसेनेचे जलसमाधी आंदोलन यशस्वीरित्या संपन्न. येत्या आठ दिवसात अतनूर तेरू नदीवरील पुलांची उंची वाढवणार. अतनूर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने अतनूर येथील तेरू नदीवर पुलाचे काम जवळपास मागील दोन महिन्यांपासून सुरू आहे. पूर्वीचा चांगला असलेला पूल ऐन पावसाळ्यात पाडण्यात आला आहे. वाहतुकीसाठी पर्यायी पूल बांधला आहे. परंतु या पर्यायी पुलाची उंची खूप कमी आहे. त्यामुळे मागील दोन महिन्यांपासून या पुलावरून पाणी जात असल्यामुळे येथील नागरिकांची गैरसोय होत होती. अतनूर व पंचक्रोशीतील सामान्य जनतेला, शाळेतील विद्यार्थी, रुग्ण व प्रवासी सर्वांचीच गैरसोय होत होती. पुलावरून पाणी सतत वाहत असल्याने अतनूर व इतर गावांचा संपर्क तुटला होता. सणासुदीला लोकांना अतनूरच्या दर मंगळवारच्या बाजार करण्यासाठी बाजारपेठेला सुद्धा येता येत नव्हत. महामंडळाकडून एस टी बस बंद होती. त्यात अतनूर, गव्हाण, चिंचोली, मेवापूर, मरसांगवी, शिवाजीनगर तांडा, अतनूर तांडा, रामपूर तांडा, डोंगरेवाडी तांडा या गावातील जनतेला याचा खूप त्रास होत होता. तरी येत्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणजे सप्टेंबर सतरा पर्यंत या पुलाची उंची वाढवून प्रवाशांची योग्य ती सोय करावी अशी मागणी शिवसेना उबाठाच्या वतीने दि. नऊ सप्टेंबर रोजी दिलेल्या निवेदनात केली होती. अन्यथा अतनूर तेरू नदीत बुडून जलसमाधी आंदोलन करण्यात येईल. त्याप्रमाणे शिवसेना जिल्हाप्रमुख बालाजी रेड्डी यांच्या प्रमुख मार्गदर्शनानुसार जळकोट शिवसेना तालुका प्रमुख मुक्तेश्वर पाटील अतनूरकर यांनी सदरील पूल तयार झाला नाही, तसेच जोपर्यंत हा पर्यायी पूल तयार होणार नाही तोपर्यंत सदरील होणारे मोठे पुलाचे बांधकाम थांबवावे असे निवेदन शिवसेनेच्या वतीने देण्यात आले व सार्वजनिक बांधकाम व विभागाचे अभियंता कोरडे यांनी येत्या आठ दिवसात आपल्या मागण्या मान्य करू असे लेखी पत्र तालुका प्रमुख मुक्तेश्वर पाटील यांच्या हातात दिले. यावेळी महिला काँग्रेस जिल्हा अध्यक्षा शिलाताई पाटील, काँग्रेस तालुका अध्यक्ष मारुती पांडे, आशिष पाटील राजूरकर, शिवसेना तालुका समन्वयक अभंग मोटे, शेतकरी सेना ता. प्रमुख मारुती माने, तालुका आचिव अमोल गुट्टे, उपतालुका प्रमुख देविसास घोडके, विभाग संघटक गोविंद बारसुळे, पंचायत समिती प्रमुख माधव सोमुसे, राजू जाधव, सौरभ शिकारे, कोंडीबा रेकुळवाड, गणपत वजिरे, रवी पांचाळ, बालाजी येवरे, नितीन सोमुसे, अस्लम मुंजेवार, बालाजी कापसे, रमजान तांबोळी, बाळू सासटे, ऐनोद्दीन महागमे, संतोष तेलंगे, हबीब शेख, मारुती बॉयनर, विजय गव्हाणे, रमेश बोडेवार, युसुफ तांबोळी, जैनू आतार, संतोष वट्टेवार, अफरोज पठाण, माधव कापसे, शिरकू बारसुळे, देविदास सोमुसे, पप्पू सोमुसे, मगदूम मुंजेवार, सचिन घोडके, संजय कुंटेवाड, सुनील घोडके, आकाश बेळकुंडे, ज्ञानेश्वर जाधव, मारुती कापडे, बाजीराव कापडे व मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.
ना ना या इकडे पुलावर. हां, पाण्यामध्ये आहेत, या.